की सगळ्या मंदिरांमध्ये जे प्रक्षेपण होणार आहे तो कुणाचा खर्च बघा खरं म्हणजे आज आपण आता वंदे भारत ट्रेनवर बोलू आपण बाकी पण आता तुम्ही प्रश्न विचारलाय म्हणून सांगतो काही लोकांना राम मंदिराच्या उद्घाटनाचं दुःख आहे त्यांना आनंद काय करायचं आपण असे लोक असू शकतात असं आहे राम मंदिर जे बनत आहे एक तर राम मंदिर जनतेने पैसा दिला त्या पैशात राम मंदिर मोदीजींनी पहिल्या दिवशी सांगितलं की सरकारच्या पैशाने राम मंदिर नाही बनलं हे जनतेचं मंदिर आहे जनतेच्या पैशात बनलं आणि आज ठिकठिकाणी थीक जनता उत्स्फूर्तपणे का कार्यक्रम करतात आता हे कार्यक्रम कारण लोकांचा रामावर प्रेम आहे आता काही लोक अशा लोकांसोबत आहे जन्मी जन्म रामाच्या अस्तित्वावर त्या ठिकाणी प्रश्नचिन्ह निर्माण केलं राम होते का त्यांचा जन्म झाला होता का असं विचारणारे लोक काही म्हणायचे की शरीर कोणाला जर याने दुःख होत असेल प्रभू श्रीरामाच्या मंदिराचा दुःख जर कोणाला होत असेल मी आता त्याला काहीच करू शकत नाही मला त्याचा खेद वाटला कालपर्यंत जी प्रॉपर्टी समजून उद्घाटन करताय आता काल तीन चारशे जणांना तुम्ही हे दिले दिलेले आहे दिले निमंत्रण आता कसं बघताय असं मला तर असं वाटतं हा जनतेचा कार्य आणि शेवटी तिथे देखील साधारण मला जी माहिती आहे आठ हजार त्यामुळे जे काही प्रमुख लोक आहेत त्यांना निमंत्रणा मिळतील काहींना नाही मिळणार ना। ते नंतर जातील त्यामुळे मला असं वाटतं की निमंत्रणा वगैरे मोठा विषय नाही आपल्या सगळ्यांना जो जो हिंदू आहे भारतीय संस्कृतीवर ज्याचा विश्वास आहे म्हणून नाही पण एक भारताच्या की आपल्या सगळ्या गोष्टींच्या बद्दलचा विचार आमच्याकरता मंदिर हा विषय राजकारणापेक्षा पलीकडे आम्ही नेहमीच हे सांगितलं आहे की मंदिर हा राजकारणाचा निवडणुकीचा विषय नाही शेवटी बाबराचा सेनापती मीर बाकी यांनी जेव्हा राम मंदिर तोडलं त्यावेळी त्यांना हे माहिती होतं की भारताचं मानक म्हणजे प्रभू श्रीराम आहेत ते आराध्य दैवत आहे आणि त्यांना हे दाखवायचं होतं की तुमच्या देवालाही आम्ही शिल्लक ठेवत नाही तर तुम्ही कोण आहात याकरता ती एक गुलामीचं प्रतीक म्हणून ते राम मंदिर ते बाबरी ढाचा त्या ठिकाणी तयार केला होता राम मंदिर तोडून आणि म्हणून हे केवळ एक के के मंदिर नाही आहे मंदिर तर अनेक आहेत हे मंदिर भारताच्या अस्मितेचं द्योतक आहे गुलामीचं प्रतीक हटवून भारताने पुन्हा आपलं जे खरं प्रतीक आहे संस्कृतिक ते त्या ठिकाणी स्थापित केलं संघर्ष केला मी एक कारसेवक म्हणून माझ्याकरता हा अतिशय आनंदाचा क्षण आहे मी सगळ्या कारसेवांमध्ये होतो मी विसाव्या वर्षी एकविसाव्या वर्षी अठरा दिवस बदायूच्या जेलमध्ये होतो सगळ्या प्रकारचे म्हणजे जिथे गोळीबार झाला तिथे देखील मी होतो ज्या ढाचा तुटला तिथे देखील मी होतो त्यामुळे एक कारसेवक म्हणून मला मनापासनं आनंद आहे की जो संघर्ष हा केवळ आमचा नाही आहे पाचशे वर्ष संघर्ष चालला आहे अनेक लढाया त्या ठिकाणी झाल्या या सगळ्या लढायांना एक प्रकारे मला असं वाटतं की ज्याला एक मंजिल मिळणं म्हणतो तशा प्रकारे आज हे राम मंदिर होणं या संघर्षाची इतिश्री आहे आणि कारसेवक म्हणून मी मनापासून आनंदित मी तुम्हाला सांगतो राम लोकांच्या मनातनं तुम्ही काढू शकत नाही प्रभू श्रीराम हे आमच्या मनामनात रक्ता रक्तात सगळ्यांच्या डोक्यात आहेत त्यामुळे कोणी किती प्रयत्न केला तरी ते निघू शकत नाही आणि मी तुम्हाला हे सांगून देतो राम उत्सव हा ऑर्गनाईज करावा लागत स्फूर्तपणे लोक उत्स्फूर्तपणे करतात असं आहे कोणाला निमंत्रण आहे कोणाला माहीत नाही पण आता मी प्रेसमध्ये वाचलं की नाही गेलं आहे पवारसाहेबांना गेलं मला माहीत नाही खरं खोटं माहीत नाही आणि मला असं वाटतं मी पुन्हा सांगतो निमंत्रण येऊ का न येऊ राम मंदिराचं उद्घाटन होत आहे

वंदे भारत ट्रेनवर बोलू आपण बाकी पण आता तुम्ही प्रश्न विचारला म्हणून सांगतो काही लोकांना राम मंदिराच्या उद्घाटनाचं दुःख आहे त्यांना आनंदाचं काय करायचं आपण असे लोक असू शकतात असं आहे राम मंदिर जे बनत आहे एक तर राम मंदिर जनतेने पैसा दिला त्या पैशातनं राम मंदिर मोदीजींनी पहिल्या दिवशी सांगितलं की सरकारच्या पैशाने राम मंदिर नाही बनला जनतेचं मंदिर आहे जनतेच्या पैशातलं आणि आज ठिकठिकाणी थीक जनता उत्स्फूर्तपणे का कार्यक्रम करते आता हे कार्यक्रम कारण लोकांचा रामावर प्रेम लोका, आहे आता काही लोक अशा लोकांसोबत आहेत ज्यांनी रामाच्या अस्तित्वावर त्या ठिकाणी प्रश्नचिन्ह निर्माण केलं राम होते का त्यांचा जन्म झाला होता का असं विचारणारे लोक काही म्हणायचे की आता निमंत्रण पण कोणाला जर याने दुःख होत असेल प्रभू श्रीरामाच्या मंदिराचं दुःख जर कोणाला होत असेल मी आता त्याला काहीच करू शकत नाही मला त्याचा खेद वाटला कालपर्यंत